पहिली गोष्ट आपण बघितलं, Zytonic Godhan नावाचं प्रोडक्ट आहे. वापरायचं कशासाठी? पहिली गोष्ट आपण तुम्ही कुठले वापर झालं होते ना, पीक कोणते कोणते तुमच्याकडे?
केळी आहे, ऊस आहे.
बरोबर. केळीला वगैरे तुम्ही शेणखत टाकत असणार. आज जर बघितलं शेणखत टाकतो का यासाठी आपण मेजरली सगळं पिकासाठी टाकतोय. आता असंही शेणखत टाकतो आपण, हे पूर्ण आपल्याला झाडाला लागवण्यासाठी लागतं 7 ते 8 महिने, म्हणजे अपटेक करण्यासाठी झाडांनी. पण आता जे आपण जे म्हणतो 7 ते 8 महिने लागणार, तो पण तुमचं पीक राहतं का तिथे? नाही राहणार तिथे. पण त्याच्यामुळे तुमच्या हानिकारक बुरशा शेणखतात वाढणार तुमच्या. त्यानंतर तुमच्या हुमण्यांचा प्रादुर्भाव तिथे वाढणार तुमचा. त्यानंतर अजून जर बघितलं तिथे तर तणच्या बिया जे तुमच्या या शेणखतामध्ये असणार त्या तुमच्या तिथे वाढत चालतात. पण आपण जर बघितलं आता हा जर गोधन नावाचा प्रोडक्ट आहे, हा जर तुम्ही या कच्च्या शेणखताला वापरला तर 1.5 ते 2 महिन्यात तुमचा पूर्ण शेणखत ते चहापत्तीसारखं कुजणार. हा माती होती पूर्ण. जर बघितलं 10व्या दिवशी जे आहे, 10व्या दिवशी पूर्ण याचा वास निघून जातो, वास वगैरे काहीच राहत नाही. त्यानंतर 1 महिन्यात जर झालं तुमचा तर न्यूट्रिएंट आपण इनरिचमेंट म्हणतो, न्यूट्रिएंट इनरिचमेंट, ते प्रोसेस याच्यामध्ये होते. म्हणजे तुमचे हानिकारक बुरशी वगैरे सगळ्या त्यात जाणार पूर्ण पहिले. त्यानंतर बघितलं 2 महिन्यामध्ये पूर्ण याच्या चहापत्तीसारखं असं कुजणार. टाकल्यानंतर परत एक गोष्ट, हे शेणखत तुम्ही एवढं टाकणार आहे, समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही 5 ट्रॉल्या टाकताय, जर तुम्ही हे टाकलं कुजल्यानंतर तुम्ही 2 ट्रॉल्या टाका, तुम्हाला रिझल्ट सेमच भेटणार. नंतर याच्यामध्ये जर बघता अजून तुम्ही तर हे शेणखत जे आहे तुमचं असल्या टाईपचं जे शेणखत आहे आपलं, हे जेव्हा वापरतोय आपण त्याच्यामध्ये तुमचं टाकल्याबरोबर 10व्या दिवशी 15व्या दिवशी तुमच्या झाडाला पूर्ण लागू होतं.
हे एक पॅकेट कितीसाठी?
एक पॅकेट 2 किलोचं पॅकेट आहे, हे तुमचं जाणार तुमचं 1 टन शेणखतासाठी वापरलं जाणार. 1 टन शेणखत तुमचं कुजणार.
भरून टाकायचं?
एक ट्रॉली नाही, एक ट्रॉली नियर अबाउट तुमची 2 टनाची असते, म्हणजे तुम्हाला 4 किलो हे लागणार, अर्धा ट्रॉलीसाठी लागणार. प्रोसेस काय याची, कसं करायचं, वापरायचं कसं, सिम्पल आहे. हे जे तुमचं शेणखत असतं याचा एक तुम्हाला बेड बनवायचा आहे. आता बेड जो बनवायचा आहे तुम्हाला त्याच्यामध्ये तुमची लांबी किती असू द्या, रुंदी किती असू द्या, काय प्रॉब्लेम नाही. हाईट तुमची, उंची जी आहे तुमची ती तुमची जमिनीपासनं नियर अबाउट 3 फूट वरती पाहिजे, म्हणजे 3 फूट पर्यंत तुम्हाला बेड घ्यायचा वरती. त्यानंतर पहारीच्या साहाय्याने किंवा काडीच्या साहाय्याने तुम्हाला जागोजागी होल घ्यायचे, पहारी साहाय्याने किंवा होल घ्यायचे जागोजागी, एक एक फुटावरती तुमचे होल आले पाहिजे, म्हणजे नियर अबाउट एक एक फुटावरती तुमचे होल आले पाहिजे. 2 किलो Zytonic गोधनची पावडर लक्षात घ्या, 2 किलो Zytonic गोधनची पावडर 200 लिटर पाण्यामध्ये 1 टन शेणखत तुम्हाला टाकायची. कसं करायचं त्याच्यामध्ये गोधनची पावडर घेतली 2 किलो, 200 लिटर पाण्यामध्ये हळूहळू करून मिक्स केली. त्यानंतर ते जे प्रत्येक होल जे घेतले तुम्ही एका एका हितावरती त्याच्यामध्ये तुम्ही ते पूर्ण टाकत द्यायचे. ते टाकल्यानंतर त्याला तुम्ही जे एक ताडपत्रीच्या साहाय्याने असू द्या, उसाच्या पातळच्या साहाय्याने असू द्या, किंवा कोणताही तुम्ही पाला पातोळा घ्या किंवा नारळाचे वगैरे जे आपण हे होतात त्यांनी झाकून टाकायचं आहे पूर्ण. झाकल्यानंतर तुम्ही जेव्हा 1.5-2 महिन्यानंतर जेव्हा ते ओपन करशाल तेव्हा तुम्हाला प्रॉपर या टाईपचे शेणखत दिसतात.
पाण्यावर मारायला काय प्रोसेस नाही?
नाही, पाणी वगैरे नाही, वन टाइम प्रोसेस सर्व काही जे आहे ते.
माझं काय म्हणणं.